बांगलादेशातील हिंदू धर्मीय नागरिकांवरील अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज बांधवांनी मंगळवारी देगलूर बंदची हाक देण्यात आली होती. यास मोठा प्रतिसाद देत सर्व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून निषेध व्यक्त केला आहे. शेजारील बांगलादेशामध्ये जिहादी धर्मांध संघटनेकडून हिंदू धर्मीय नागरिकांवर मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार सुरू केला. त्यामुळे तेथील हिंदू धर्मीय नागरिक दहशतवादीच्या सावटखाली आहे. मंगळवारी उपरोक्त जिहादी संघटनेचा निषेध नोंदवण्यासाठी सकल हिंदू समाज बांधव सकाळी दहा वाजता हनुमान चौकात एकत्र येऊन शहरातील मुख्य मार्गाने पायी रॅली काढून प्रभारी तहसीलदार संजय नागमवाड यांना निवेदन सादर करत बांगलादेशातील हिंदू धर्मीय नागरिकांना संरक्षण देण्याची मागणी केली. विशेष म्हणजे या बंदला प्रतिसाद देण्यासाठी सर्व खासगी इंग्रजी मराठी माध्यम शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली होती. यावेळी भाजपाचे शिवाजी देशमुख, बाळेगावकर, शंकरराव कंतेवार, रमेश कंतेवार, देवेंद्र मोतेवार, अशोक गदपवार, महेश पाटील, प्रशांत दासरवार, अनिल बोनलावार, नामदेव थडके, देवगावकर, अशोक साखरे, अनिल पाटील खानापूरकर, व्यंकट पुरमवार, दिनेश वैष्णव, मारुती वाडेकर, दिगंबर दाऊलवार, दिगंबर दाऊबे, मुकुंद भुताळे, बालाजी कोनगुलवार, दीपक संगमकर, भावना दाशेटवार, प्रवीण मगनाळे, राजू आऊलवार, गजानन बेंगुलवार, निखिल तोटावार, संतोष पाटील, बालाजी मयलगिरे, मन्मथ परबत्ते यांच्यासह अनेकांची उपस्थिती यावेळी होती. भार्गवी दीक्षित ह्या देखील यावेळी उपस्थित होत्या. Bureau report, A I N news, Shyam Vadyawar, Deglur.